नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविकाची पदभरती ही सुरू झालेली आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुद्धा सुरुवात झालेली आहे. परंतु भरपूर अंगणवाडी सेविकेंनी ऑनलाईन ॲप्लिकेशन भरताना त्यांना काही अडचणींचा सामना करावा लागत आहे, कारण की त्यांच्याजवळ हे प्रमाणपत्र नाही. बघा, ज्या अंगणवाडी सेविकांकडे हे प्रमाणपत्र आहे फक्त त्याच अंगणवाडी सेविकेंना हा फॉर्म भरता येणार आहे. म्हणजेच की जी आता सुपरवायझर पदाची जी भरती सुरू आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये फक्त ज्या अंगणवाडी सेविकेंकडे हे प्रमाणपत्र आहे, बघा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी दिलेले हे जे प्रमाणपत्र आहे, हे जर प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकेकडे असेल तरच ते त्या या सुपरवायझर या पदाचा फॉर्म भरू शकतात, कारण की ही अंतर्गत पदभरती आहे आणि याची फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात ही झालेली आहे. त्यामुळे तो प्रमाणपत्र कशा पद्धतीने आहे हे सर्व सविस्तरपणे तर आपण जाणून घेणार आहोत. परंतु ज्या भगिनींनी अजूनही आपल्या अंगणवाडी आपल्या सी डी पी ओ म्हणजेच की आपल्या बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडून हे प्र हे प्रमाणपत्र घेतलं नाही त्यांनी हे प्रमाणपत्र लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. बघा, अंगणवाडी सेविका म्हणून दहा वर्ष जर तुमची पूर्ण झाले असतील तर तुम्हाला हे प्रमाणपत्र खूप आवश्यक आहे आणि तुमच्या इथं तुमच्याकडे इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे, कारण की बघा एकशे चार नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी ही पदभरती निघालेली आहे आणि ज्या अंगणवाडी सेविकेंचं दहा वर्ष बघा अंगणवाडी सेविका पदासाठी दहा वर्ष पूर्ण झाले आहेत अशाच अंगणवाडी सेविकांना इथं हा फॉर्म भरता येणार आहे. फक्त फॉर्मच भरता येणार नाही आहे तर त्यांना हे फॉर्म भरताना हे प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. तर ते प्रमाणपत्र कशा पद्धतीने आहे जाणून घेऊया. तर बघा, मुख्य सेविका पदोन्नतीकरिता प्रमाणपत्र देताना उपरोक्त संदर्भ क्रमांक एक ते पाच अवलोकन करून एकत्रित प्रमाणपत्र द्यावयाच्या सूचना. तर बघा, ही सूचनेनुसार ते प्रमाणपत्र बनवण्यात आलेलं आहे आणि तुम्ही इथं खाली पाहू शकताय बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांची सही, शिक्का, दिनांक हे सर्व सविस्तरपणे नमूद केलेलं आहे. तर ते प्रमाणपत्र बघा, श्रीमती बघा त्या प संबंधित अंगणवाडी सेविकेचं नाव आहे इथं. या बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प कार्यालय जिल्हा सोलापूर पश्चिम यांच्या अधीन असतं. बघा, बीट क्रमांक तीन मंगळवेढा, जो कोणता आपला अंगणवाडी क्रमांक असेल तो अंगणवाडी क्रमांक इथं नोंदवायचा आहे. त्याच्यानंतर बघा, दिनांक बारा चार दोन हजार तेरापासून आजपर्यंत कार्यरत होत्या आणि सध्या स्थितीमध्ये त्या कार्यरत आहे असे प्रमा याचप्रमाणे त्यांना हे प्रमाणित करण्यात येत आहे. बघा, दिनांक बघा एक एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांची अंगणवाडी सेविका पदा पदासाठी नियुक्ती होऊन त्यांना अकरा वर्ष नियमित सेवा झालेली आहे. दोन नंबरचा ऑप्शन बघा, एक एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं वय एकोणचाळीस वर्ष असून त्या पंचेचाळीस वर्षाच्या आत आहेत. बघा, ज्या अंगणवाडी सेविका पंचेचाळीस वर्षांच्या आत आहेत त्या सेविकेंना फॉर्म भरता येणार आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, एक एक दोन हजार पंचवीस रोजी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पूर्ण झाली आहे, म्हणजे त्यांचं ग्रॅज्युएशन हे पूर्ण झालेलं आहे. चार नंबरचा ऑप्शन बघा, एक एक दोन हजार पंचवीस रोजी हिंदी मराठी भाषा पास झाले किंवा सुटीस पात्र असल्याचं सर्टिफिकेट त्यांचं आहे, म्हणजे त्या दहावी बारावी उत्तीर्ण झालेले आहेत.
आणि पाच नंबरचा ऑप्शन बघा, एक एक दोन हजार पंचवीस रोजी M S C I T संगणक अर्हता पास झालेले आहेत. एक ते पाच बघा, हे जे संदर्भ आहेत या संदर्भ क्रमांकानुसार त्या ही अंगणवाडी सेविका याप्रमाणे प्रमाणपत्रात बसत आहे, त्यामुळे त्यांना हे प्रमाणपत्र देण्यात आले नाही. आता ह्या अंगणवाडी सेविका ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी त्यांना हे प्रमाणपत्र देण्यात आले नाहीत. बघा, वरील प्रमाण सादर करण्यात आलेली माहिती कार्यालयातील उपलब्ध अभिलेखे व उक्त नमूद अंगणवाडी सेविका यांना सादर करण्यात आलेल्या सत्यप्रती मी व्यक्तिशः पडताळल्या असून त्या बरोबर असल्याची खात्री करण्यात आलेली आहे. आयुक्तालयाचे पत्र क्रमांक पाचशे साठ दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक आठ चार दोन हजार चोवीसनुसार श्रीमती अर्शिया बानू इब्राहिम काजी या त्यानुसार वरीलप्रमाणे एक ते पाच प्रमाणपत्राची पूर्तता करीत असल्याने मुख्य सेविका पदोन्नती परीक्षेत बसण्यास पात्र आहेत. सब प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तर बघा, अशा पद्धतीने बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी स्वतः याची सर्व चौकशी करून हे प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि बालविकास प्रकल्पाची अधिकाऱ्यांची सही शिक्का इथं आवश्यक आहे. दिनांक बघा पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी हे ॲप्लिकेशन दिलेले आहेत आणि हे प्रमाणपत्र आता भेटलेलं आहे. तसेच बघा, याची एक प्रत माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय यांना जाणार आहे. तसेच दुसरी प्रत ही माननीय विभागीय उपायुक्त महिला व बालविकास पुणे विभाग पुणे यांना जाणार आहे. आणि हे प्रमाणपत्र ज्या अंगणवाडी सेविका सुपरवायझर या पदासाठी पात्र आहेत, म्हणजे ज्यांचं वय पंचेचाळीस वर्षाच्या आत आहे, त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यांचं M S C I T झालेलं आहे, तर त्या अंगणवाडी सेविकेंना इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे. कारण की वयाची मर्यादासुद्धा कमी ठेवलेली आहे. काही अंगणवाडी सेविका वयातून बाद झालेल्या आहेत, त्यामुळे त्या अंगणवाडी सेविकेंना तर न्याय मिळावा ही विनंतीच आहे. परंतु ज्या अंगणवाडी सेविका पंचेचाळीस वर्षाच्या आत आहे या अंगणवाडी सेविकांसाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे. त्यामुळे त्या अंगणवाडी सेविकेंना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि याचप्रमाणे जर तुम्हाला ऑनलाईन अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला याचप्रमाणे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.